भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने मंगळवारपासून नवीपेठ येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात विविध शासकीय योजनेची माहिती देणे आणि आधार कार्ड उज्ज्वला गॅस नवीन मतदार नोंदणी राष्ट्र तेज अटल आवास योजना आयुष्यमान भारत कार्ड विश्वकर्मा योजना मोफत बांधकाम कामगार नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून शुक्रवारपर्यंत हे शिबिर चालणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या ऋतुजा अंधेरी यांनी दिली शासनाच्या योजनेचा पण इथं शिविर राबवलेलं आहे या योजनेत आपण उज्ज्वला गॅस योजना अटल आवास योजना आणि मोहनत बांधकाम कामगारचं शिबिर आणि विश्वकर्मा आणि आयुष्यमान भारत कार्ड असं भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आपण आज राबवण्यात आलेलं आहे आज तर आज कालच्या एक जानेवारीपासून आपण हे शिबिर इथं देशमुख मालकांच्या संपर्क कार्यालयात राबवलेलं आहे तर जवळजवळ या दोन दिवसात शंभर लाभार्थ्यांनी वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे तर सरी लाभार्थ अजून जरी कोण घेतले नसतील तर सर्व लाभार्थ्यांनी इथेही मालकांच्या संपर्क कार्यालयात लाभ घ्यावा हे शिबिर यशस्वी करण्यासाठी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू काकडे राज बंडगर अभिषेक गायकवाड सोमनाथ प्रेम भोगडे नागेश येळमली सिद्धार्थ मंजली आदींनी आपला सहभाग नोंदवला होता